नमस्कार मित्रांनो, मी एक सर्वात मोठी आता अपडेट स्पष्ट करत आहे. राज्य कर्मचारी संदर्भात आत्ताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची बातमी, सर्वात मोठे अपडेट. बातमीचे टायटल आहे, राज्य कर्मचारी संदर्भात आत्ताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट वजा बातमी, जाणून घ्या सविस्तर वृत्तांत. नमस्कार, आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतन धारकांसाठी आत्ताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी. कर्मचाऱ्याचा धडक मोर्चाबाबत सविस्तर स्पष्टीकरण. कर्मचाऱ्यांचा राज्यव्यापी धडक मोर्चा, अत्यंत महत्त्वाची ही बातमी. चला तर पाहू या सविस्तर बातमी. त्यापूर्वी आपण जर Active Education युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून व्हिडिओच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया सविस्तर या बातमीचे स्पष्टीकरण. बघा मित्रांनो, राज्य सरकारी चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या मागण्याकडे राज्य सरकारचे संपूर्णपणे दुर्लक्ष होत असल्यामुळे कर्मचाऱ्यांना योग्य पावले उचलावी लागत आहे. दिनांक 23 जुलै रोजी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मध्यान्ह भोजन मध्ये निदर्शने करण्यात येणार आहे. तरीही सरकारने मागण्याकडे दुर्लक्ष केल्यास 25 जुलै रोजी आझाद मैदानात राज्यव्यापी धडक मोर्चा असा इशारा राज्य सरकारी कर्मचारी गट ड चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची मध्यवर्ती महासंघ महाराष्ट्रीयन संघटनेचे अध्यक्ष भाऊसाहेब पठाण यांनी मुंबईत पत्रकार परिषद घेऊन सांगितले आहे. सरकारने महाराष्ट्रात 4.5 लाख रिक्त पदापैकी फक्त 1 लाख जागांवरती भरती केली आहे. विशेष करून फक्त पोलीस भरती केली जाते आणि इतर जागेवर खाजगी सेवेत ठेकेदारी पद्धतीने कर्मचारी भरले जातात. खाजगी भरतीला आमचा काय विरोध राहिलाय. तसेच अनुकंपा भरती देखील 5 वर्ष झाली नाही. अनुकंपा प्रकरणात वयाची मर्यादा उलटून गेल्यावर देखील त्यांना घेतले नाही. मग त्यांनी काय करायचे, असा सवाल पठाण यांनी उपस्थित केला. अनुकंपा तत्वावर भरती विना अट करून लाड आणि पागे समितीच्या शिफारसीनुसार वारसा हक्काच्या जागा तत्काळ भरून काढाव्यात. सोबतच जुनी पेन्शन योजना त्वरित लागू करावी.
आणि पोलीस कर्मचाऱ्यांना पुरवण्यात येणाऱ्या कॅशलेस वैद्यकीय सेवेप्रमाणे सर्व विभागातील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना सुविधा पुरवाव्यात अशा मागण्या असल्याने पठाण यांनी सांगितले आहेत. आणि त्यामुळे या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचा धडक मोर्चा योजना सुरू झाली असून अधिवेशन संपल्याबरोबर ही कार्यवाही चतुर्थ श्रेणी गट ड विभागाकडून धडक मोर्चाचे आयोजन होणार आहे. त्या निमित्ताने ही एक बातमी आपण व्हायरल केली आहे. धन्यवाद.